हा, आज आपण महानगरपालिकेसमोर इथे आमरण उपोषण सामूहिक आमरण उपोषण सुरू केलं आहे. काय मागणी आहे आपली? आपलं आपलं नाव काय?
तर माझं नाव त्रिशला सिद्धार्थ कांबळे. मी कंतक कंतकनगर, विठ्ठलराजनगर आणि चेतकनगर येथील रहिवासी आहे आणि आमचं ड्रेनेजचं काम चालू होतं, पण ते आता बंद पडले. जोपर हा जोपर्यंत आमचं काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषण बंद ठेवणार नाही, चालू ठेवणार आहे.
हा, आपण महानगरपालिकेमध्ये आमरण उपोषण करत आहात. काय नाव आपलं? आपली मागणी काय आणि आपण कुठे रहिवासी?
सर, माझं नाव कोमल अनिल खराळे. आम्ही विठ्ठल राजनगरमध्ये राहतो. आमचं ड्रेनेज लाईनचं काम चालू होतं, ते थांबवलंय.
काही लोकांनी
हा, काही लोकांनी थांबवलंय सर. मग आमच्या मागण्या पूर्ण करायला आलो आम्ही पुढच्या लाईन चालू ठेवण्यासाठी. आम्ही ते आमरण उपोषण आमरण उपोषणासाठी थांबलो होतो सर.
हा, आपण महानगरपालिकेपुढे आपण इथे सामूहिक आमरण उपोषण करत आहात. काय नाव आपलं? कुठल्या मागणीच्या अनुषंगाने आपण हे सामूहिक आमरण उपोषण करत आहात?
नमस्कार, मी यशवंत आवाळे, विठ्ठल राजनगर, कंतकनगर, चेतन चेतकनगर. आम्ही इथे सगळं सर्व नागरिक आज उपोषणाला बसलेलो आहोत. अं, चार महिन्यापूर्वी दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही उपोषणाला पहिल्यांदा बसलो होतो. तेव्हा नगरपालिकेने आमची ड्रेनेजची लाईन मंजूर केली होती आणि प्रत्यक्षामध्ये कामाला पण सुरुवात झाली होती. परंतु काही भूमा भूमाफिया लोकांनी ते काम बंद पाडलेलं आहे चार दिवसापूर्वी आणि ते काम पुन्हा सुरू करावे म्हणून या मागणीसाठी आम्ही नगरपालिका प्रशासनासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होईल आणि जोपर्यंत प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण चालू ठेवणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.